नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता स्वतः प्रतिमाला कळालेलं आहे की प्रिया आपली मुलगी नसून सायली आपली मुलगी आहे. तर मित्रांनो, हा ट्विस्ट कसा आला हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय, प्रतिमा ही प्रियावर बारीक नजर ठेवून असते आणि ती प्रियाच्या मागावरच असते. त्याच वेळेला प्रिया एका ठिकाणी पोचते आणि प्रतिमा सुद्धा तिच्या मागे जाते. प्रिया ही स्टोर रूम मध्ये गेलेली असते आणि प्रतिमा सुद्धा तिच्या मागे जाते. प्रतिमा वाकूनच खिडकीतून बघते की तन्वी एवढ्या रात्री स्टोर रूम मध्ये काय करते, एवढ्या रात्री तिचं स्टोर रूम मध्ये काय काम असेल. तर तन्वी ही आतमध्ये शोधाशोध करू लागते. प्रियाने स्टोर रूम मध्ये पेनड्राईव्ह लपून ठेवलेला असतो आणि काही फोटो लपून ठेवलेले असतात. प्रिया ते सगळं काही शोधते आणि एका सेफ जागी लपून ठेवते. प्रतिमाने हे सगळं काही पाहिलेलं असतं. प्रिया आपल्याला कोणी बघत नाही ना याची खात्री करते. तो पेनड्राईव्ह आणि ते फोटो लपून तिथून निघून जाते. प्रिया तिथून निघून गेल्यानंतर प्रतिमा त्या स्टोर रूम मध्ये येते. प्रतिमा विचार करते आणि म्हणते, तन्वीने इथे काय लपवलं असेल, मी बघू का? प्रतिमा बघते तेव्हा तिच्या हाताला एक पेनड्राईव्ह लागतो. ती तो पेनड्राईव्ह बघते आणि विचार करत म्हणते, हा पेनड्राईव्ह कसला असेल आणि तिने तळघरात हा पेनड्राईव्ह का लपून ठेवला असेल, म्हणजे यामध्ये नक्कीच असं काहीतरी आहे जे तन्वी आपल्यापासून लपवण्याचा प्रयत्न करते. काय असेल बरं त्यात, असा प्रतिमा विचार करू लागते. आपल्या रूम मध्ये जाते आणि विचार करत म्हणते, नागोबा आणि महिपत, आता तुम्ही बघाच तुमची कशी वाट लावते ते. तर दुसरीकडे प्रतिमा तिचा लॅपटॉप काढते आणि तो पेनड्राईव्ह तिच्या लॅपटॉपला लावते. प्रतिमा पेनड्राईव्ह ओपन करतच असते आणि तेवढ्यातच तिथे रविराज येतात. तेव्हा रविराज प्रतिमाला म्हणतात, प्रतिमा अगं तू पेनड्राईव्ह आणि लॅपटॉप घेऊन काय करतेस आणि काय आहे याच्यामध्ये? तर प्रतिमा म्हणते की मला सुद्धा माहिती नाहीये की याच्यामध्ये काय आहे, थांबा मी तुम्हाला आल्यानंतर सगळं काही सांगते. तर रविराज विचार करत असतात की काय असेल या पेनड्राईव्ह मध्ये आणि प्रतिमाला कुठे सापडला हा पेनड्राईव्ह. रविराज प्रतिमाला म्हणतात, प्रतिमा ओपन कर, काय आहे ह्याच्यात सांग बरं मला आधी. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते की मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे, आपल्या तन्वीने काहीतरी उपद्व्याप करून ठेवलाय, म्हणून मला असं वाटलं की त्या पेनड्राईव्ह मध्ये काय आहे ते बघावं. तन्वीने हा पेनड्राईव्ह स्टोर रूम मध्ये लपून ठेवला होता आणि मला हा पेनड्राईव्ह स्टोर रूम मध्येच सापडला आहे, म्हणून मी आणला आणि बघावं म्हटलं काय आहे त्यात. लगेच प्रतिमा म्हणते, थांबा जरा तुम्ही, आपण ओपन करून बघू आणि बघू त्यात काय आहे ते. लगेच रविराज म्हणतात की ठीक आहे ओपन कर.
प्रतिमा पेनड्राईव्ह ओपन करते आणि त्यात असं दिसतं की नागराज महिपतने जे काही केलंय ते सगळे पुरावे त्यात लपवलेले असतात आणि प्रिया ही खोटी तन्वी बनून या घरात कशी आली ते सगळं काही त्यात लपवलेलं असतं. नागराज आणि महिपतच्या मदतीने प्रिया ही खोटी तन्वी बनून सुभेदार आणि किल्लेदारांच्या आयुष्यात आली. या दोघांनी तिला मारायची धमकी दिली, जीव घेण्याची धमकी दिली. जर तू हे काम केलं नाहीस तर तुला जिवंत मारून टाकू, मी नाईलाजाने तन्वी बनून तुमच्या या आयुष्यात आले असं प्रियाने त्यात रेकॉर्ड करून ठेवलेलं असतं आणि ते सगळं काही प्रियाने कबूल केलेलं असतं. हे सगळं काही सत्य बघून रविराज आणि प्रतिमाच्या पायाखालची तर जमीनच सरकते. त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. प्रतिमा रविराजला म्हणते की रविराज, हे सगळं काय आहे, आपण हे सगळं काय बघतोय? रविराज प्रतिमाला धीर देतात आणि तिला सावरतात. त्यावर रविराज प्रतिमाला म्हणतात, हे बघ प्रतिमा, ही गोष्ट आपल्याला धक्कादायक नाहीये किंवा नवीन नाहीये. ही मुलगी कुठल्याही थराला जाऊ शकते. ही मुलगी काय करू शकते आणि काय नाही हे आपल्याला चांगलंच माहिती. आता प्रतिमा, तुला एक गोष्ट सांगतो, सगळं काही आपल्या समोर आलेलं आहे. मला कुठेतरी कायम वाटायचं की ही मुलगी आपली नक्कीच नाहीये आणि आता हे किती भयानक सत्य आहे ते तर आपल्या समोर आलेच. तेव्हा प्रतिमा म्हणते की आणि या सगळ्या डेंजर म्हणजे नागराज भाऊजी, ते सुद्धा या सगळ्यामध्ये सामील आहेत. अहो तुम्हाला कळतंय का, 20-22 वर्षांपूर्वी आपला जो काही ऍक्सिडेंट झाला होता ते सुद्धा नागराज भाऊजींनी घडवून आणला होता. पण का आणि कशासाठी? आता या सगळ्यावर रविराजचा सुद्धा विश्वास बसत नाही की हे सगळं काही नागराजने केले. तेव्हा रविराज म्हणतात की हे बघ प्रतिमा, हे सगळं काही या मुलीने रेकॉर्ड केले आणि आपण या सगळ्यावरती विश्वास कसा ठेवायचा? तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते की हो, पण ती प्रिया हे सगळं काही खोटं रेकॉर्ड करून असं का ठेवेन? या मागे काहीतरी तथ्य असेलच ना. आणि म्हणूनच तिने हा व्हिडिओ स्टोर रूम मध्ये जाऊन लपून ठेवला होता, म्हणजे याच्यामध्ये नक्कीच काहीतरी तथ्य आहे. आता रविराजांना सुद्धा कळत नसतं की प्रियाने हे सगळं काही रेकॉर्ड केलं आहे ते खरं आहे की खोटं. पण प्रियाच्या सगळ्या वागल्या बोलण्यामुळे रविराजांना असं वाटतं की ही माझी मुलगी नाहीये याची मला कुठेतरी खात्री होतीच आणि आता तर मला खात्री पटली की ही नक्कीच माझी मुलगी नाहीये. पण या सगळ्या मागे खरंच नागराज असेल का? नागराज कुठे जातो, काय काम करतो हे आपल्याला काहीच माहिती नाहीये. नागराजचं आणि तन्वीचं खरंच खूप चांगलं जमतं. खरंच त्या दोघांनी मिळून आपल्याला फसवलंय का? आता इकडे प्रतिमा खूपच घाबरलेली असते आणि ती डिप्रेशन मध्ये गेलेली असते. प्रतिमा मोठ्यानेच किंचाळते. तेव्हा प्रतिमाची अशी अवस्था पाहून रविराज तर खूपच घाबरतात आणि तिला सावरण्याचा प्रयत्न करतात. प्रतिमा चक्कर येऊन खाली कोसळते. रविराज प्रतिमाला सावरतात आणि तिला बेडवरती झोपवतात. प्रतिमा जेव्हा शुद्धीवर येते तेव्हा तिला सगळ्या गोष्टी आठवू लागतात.
प्रिया संबंधीच्या आणि सायली संबंधीच्या. त्यावेळी प्रतिमा रविराजांना म्हणते, मला सगळं काही आठवायला लागले. ही मुलगी आपल्याला फसवती, आपली तन्वी कोण आहे माहिती का तुम्हाला? सायली आपली तन्वी आहे. आणि प्रतिमा आता लहानपणीच्या सगळ्या गोष्टी तन्वीबद्दल रविराजांना सांगू लागते आणि ती म्हणत असते की या सगळ्या गोष्टी सायलीमध्ये आहेत. सायलीचं वागणं, बोलणं, तिचा सगळा स्वभाव सेम तन्वी सारखाच आहे. मला खात्री आहे की सायलीच आपली मुलगी आहे. तेव्हा रविराज म्हणतात की हो, तू आधी शांत हो, आता तुला सगळं काही आठवायला लागले, त्यामुळे काळजी करण्यासारखं काहीच नाहीये. आणि आता या मुलीचा खरा चेहरा सुद्धा आपल्या समोर आला आहे, त्याच्यामुळेच तू अजिबात काळजी करू नकोस. आता मी या मुलीला आणि नागराजला जन्माची अद्दल घडवणार आहे. फक्त हे सत्य आपल्याला समजले हे कुणालाही समजून देऊ नकोस. पुराव्यासकट आपण या दोघांचा चेहरा सगळ्यांसमोर आणूया, त्यामुळे आता आपण कोणालाच सांगायचं नाही. त्यावेळी प्रतिमा म्हणते की मला असं वाटतंय की आपण ही गोष्ट अर्जुनला सांगायला हवी. त्याला विश्वासात घेऊन या सगळ्या गोष्टी सांगितल्या तर मला सुद्धा नक्कीच या सगळ्यामध्ये मदत होईल. आणि प्रिया हे सगळं काही खरंच नागराज भाऊजी आणि या महिपतच्या सांगण्यावरून करतेय का, आणि खरंच ही आपली मुलगी आहे की नाही हे सुद्धा शोधायला तुम्हाला मदत होईल. तर इकडे रविराज आता अर्जुनला फोन करतात आणि अर्जंटमध्ये अर्जुनला फोन करून बोलावून घेतात. सिनियरचा फोन आल्यामुळे अर्जुन लगेचच रविराजांना भेटायला येतो. तेव्हा प्रतिमा आणि रविराज प्रियाने जो काही व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे ते सगळं काही सत्य अर्जुनला सांगतात आणि त्यानंतर प्रतिमा तो जो व्हिडिओ आहे तो सुद्धा अर्जुनला दाखवते. त्यानंतर अर्जुनने हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अर्जुनच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकते. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की मला आधीपासून वाटत होतं की प्रिया नक्कीच आपल्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करते. आता रविराज आणि अर्जुन ठरवतात की दोघे मिळून प्रियाच्या विरोधात सगळे पुरावे शोधून काढायचे आणि प्रिया नागराजला चांगलीच अद्दल घडवायची. तर मित्रांनो, हा आलेला ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.